सोनी भारत शोत्रे नामक मातेचा अमरावती जिल्हा रुग्णालयात मृत्यू कसा झाला? मिळालेल्या माहितीनुसार गर्भवती माता सोनी छोत्रे या मातेला सलोना प्राथमिक आरोग्य केंद्र येथे पंचवीस तारखेला दाखल करण्यात आले. मातेची प्रकृती पाहून तिला अचलपूर रुग्णालयात रेफर करण्यात आले. अचलपूरमधून सुद्धा सव्वीस तारखेला अमरावती जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले व सत्तावीस सहा दोन हजार चोवीसला तिचा मृत्यू झाला व भारत छोत्रे यांना त्याच्या पत्नी सोनी छोत्रे यांचा मृ मृत शरीर देण्यात आले, अशी माहिती मृत सोनी यांचे पती भारत शोत्रे यांनी दिली. या सर्व घटनेची माहिती मिळताच शुभम चौहान यांनी सदर घटना ही तीन रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मातेला कोणीही का वाचवू शकले नाही याची सदर माता मृत्यू प्रकरणी चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली होती. परंतु संबंधित प्रशासनाने त्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.
जय मेलघाट. मैं शुभम चौहान, मेलघाट युवा मोर्चा की ओर से और इमर्जिंग मेलघाट फाउंडेशन अध्यक्ष. आज हम तहसील कार्यालय धारनी यहाँ एक माता मृत्यु जो सलोना में हुआ था उसका निवेदन देने के लिए आए थे. माननीय तहसीलदार साहब धारनी, इन्हें हमने एक निवेदन सौंपा है. आने वाले उनतीस तारीख को सलोना ग्राम में एक जाहिर जन आंदोलन मेलघाट युवा मोर्चा की ओर से और तमाम पीड़ित परिवारों की ओर से हम करने जा रहे हैं. सत्ताईस तारीख को जो पोस्टमार्टम रिपोर्ट हुआ है सलोना ग्राम के सौ सोनी धोत्रे सलोना, इनके सीजर का, उनका आज तक पोस्टमार्टम रिपोर्ट हमें दिया नहीं गया है.
सदर प्रकरण गंभीर असल्याने या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषीवर कारवाई करण्यात यावी ही मागणी घेऊन मेळघाट युवा मोर्चातर्फे सलोना येथे एकोणतीस सात दोन हजार चोवीस सोमवार रोजी आंदोलन करण्यात येत आहे. सदर झालेल्या सोनी छोत्रे माता मृत्यू प्रकरणी न्यायिक लढा मिळवून देण्यात पत्र मला प्राप्त झाले असून या सर्व घटनेची चौकशी करण्याची मागणी केली होती, परंतु संबंधित प्रशासनाने प्रतिक्रिया दिली नाही. Case paper, postmortem report, viscera report आजपर्यंत दिलेला नाही म्हणून मेळघाटात युवा मोर्चातर्फे सलोना येथे आम्ही सोमवारी जनआंदोलन करण्यात येत आहे.
सलोना गावातली ही घटना अतिशय गंभीर असून मी मेळघाट युवा मोर्चाच्या वतीनं या प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांना नम्र विनंती करतोय की आपण या प्रकरणामध्ये स्वतः तातडीने दखल घ्यावी आणि आम्ही तशी तक्रार अशी पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी महोदय Amravati, police commissioner Amravati, Chikhaldara police Thane, Chikhaldara तहसीलदार, एस डी ओ धारणी यांना तशा प्रकारचे मेल्स आम्ही उपलब्ध करून दिलेले आहे, आम्ही पाठवलेले आहेत. त्याच्यावरती तात्काळ चौकशी करावी आणि मातेचा विसरा हे तात्काळ फॉरेन्सिक लॅबोरेटरीमध्ये पाठवून रक्त चाचणी, रक्त परीक्षण, युरिन परीक्षण आणि विसरा परीक्षण यासोबतच डी एन ए परीक्षणची आम्ही मागणी करतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि मेळघाटामध्ये माता मृ- मृत्यू होणे हे अतिशय वाईट घटना आहे आणि त्याच्यामध्ये हलगर्जीपणा वापरण्यात आलेला आहे असं सरळ सरळ दिसतंय आहे.
Maruti Patankar, the sting operation, Chikhaldara.